नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि या महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये बँड पोलीस भरतीच्या जागा यावर्षीसुद्धा तुलनेने खूप चांगल्या जागा निघालेल्या आहेत. आणि या बँड पोलीस भरतीची नक्की प्रक्रिया कशी असते, जसं पोलीस भरतीसारखंच मैदानी चाचणी, लेखी परीक्षा असते, परंतु स्पेशली बँडची जी टेस्ट असते ती स्केल टेस्ट कशा पद्धतीची असते, त्यामध्ये आता काय बदल झालेला आहे का, एकंदरीत बँड पोलीस भरती प्रक्रिया सामोरे जाताना कशा पद्धतीने सामोरं जावे, या संदर्भात रविवारी दिनांक 2 नोव्हेंबर सकाळी 11 वाजता Sahyadri Career Academy Baramati या ठिकाणी पोलीस भरती, बँड पोलीस भरतीचा एक मोफत मार्गदर्शन मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी महाराष्ट्रातले बँड पोलीस भरती क्षेत्रातले अतिशय तज्ज्ञ, अनुभवी आणि भरती प्रक्रियेचा खूप मोठा अनुभव असणारे मान्यवर लोक बोलवले आहेत. ते तुमच्याशी डायरेक्ट संवाद साधणार आहेत. प्रत्येक वाद्याबद्दलचं काय प्रश्न विचारले जातात आणि एकंदरीत भरती प्रक्रिया कशी असते. फक्त उमेदवारांनी येताना आपलं वाद्य बरोबर घेऊन यायचं आणि उमेदवारांना जागांचा तपशील, बँडसाठी जिल्हा कसा निवडून द्यायचा, कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहेत त्या आणि एकंदरीत कागदपत्रापासून बँड पोलीस भरतीच्या टेस्टबद्दल सविस्तर मार्गदर्शन केलं जाणार आहे. तर निश्चितपणे रविवारी 2 नोव्हेंबरला सकाळी 11 वाजता Sahyadri Career Academy जी लाकडी रोडला आहे त्या कॅम्पसमध्ये हा कार्यक्रम आयोजित केला जाणार आहे. धन्यवाद.